हाय एव्हरीवन, तर welcome to my channel. So आज आम्ही चाललेलो आहे कोल्हापूरला मेकअपच्या ऑर्डरसाठी आणि एंगेजमेंटची ऑर्डर आहे. सो आत्ता 10:30 काहीतरी वाजत आलेली आहे. तर तुम्ही फर्स्ट टाईम लाईटी मी बंद केलं त्यावर खूप लाईट बिल येऊ राहिलं. 2 मिनटं. आज हां 10:30 वाजलेले आहेत, म्हणजे 10:45 वाजत आलेले. तर आता मला प्रत्येक गोष्ट आता फटाफट रेडी व्हायचं आहे, कारण की माझी जी ब्राईड आहे ती कोल्हापूरमध्ये आहे आणि एंगेजमेंट आहे तिची, तर त्याच्यासाठी चालू आहे. आणि आज फर्स्ट टाईम मी स्वामीच्या गणेशाला सुद्धा माझ्या मेकअपच्या ऑर्डरसाठी घेऊन चाललेले आहे. आणि असं कधी मी घेऊन गेलेले नाही आहे, बट फर्स्ट टाईम. आणि मला असं वाटतं की आपण आपल्या मुलांना दाखवणं गरजेचं आहे की आपण किती कष्ट करतो आणि कसं वरती येत आहे. कारण की हीच गोष्ट माझ्या मम्मी पप्पांची मी बघायचे आणि त्याच्यापासून मी खूप प्रेरित होऊन आहे ना, म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये पुढं आलेले आहे. कारण की आपण बघत असतो ना आपण लहानपणी की आपले आईवडील काय करताय काय नाही करताय. सो मी कधीतरी सांगाल की म्हणजे लहानपणीचा कसा स्ट्रगल होता आमचा. आणि मला असं वाटतंय ना की जेव्हा एक व्यक्ती स्ट्रगल करते आणि ते बघती ना, मग त्याला व्हॅल्यू कळती पैशांची. आणि सो स्वामीच्या गणेशीला आज खूप छान मौका आहे म्हणजे असं दाखवायचं. आणि हे बघा, कोणतंही काम छोटं मोठं नसतं. तुम्हाला मी सांगते, तुमचं जर स्वतःचं सुद्धा पार्लर असेल, छोटंसं का असेना, काय हरकत नाही आहे. त्या छोट्याचा मोठं किंगडम कधी होईल काही सांगता येत नाही. सो आपण जे काम करतो ना त्याची कधीही लाज बाळगू नये. आणि मी कधीही कोणत्या कामाची लाज बाळगत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. आता जाऊया. मी आता भाजी करत होते अख्खा मसूरची. आणि मला हा ड्रेस आहे ना, मला फार कम्फर्टेबल वाटतो, कारण की हा खूप व्हिडिओमध्ये दिसतो तुम्हाला, बट येस खूप कम्फर्टेबल आहे. सो स्वामीश्रीच्या आवडीची अख्खा मसूरची भाजी केलेली आहे. सो आता मी हे बंद करते आणि पटापट रेडी होते. सो स्वामीश्री गणेश आले, 11:30 वाजले, लवकर आवरा पटकन. हातपाय तोंड धुवा पहिली, हातपाय तोंड, ड्रेस धुवायला टाका ना आता, पटकन धुवायला टाका. सो फायनल आता 11:30 11:45 वाजत आलेले.
जवळ आहे काय?
ठीक आहे, एवढं पण लांब नाही आहे, कोल्हापूरला जायचंय. सो चलो, चला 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 चला.
क्लच तर घे.
हो घेते घेते.
ब्युटी बंडल.
आणि फार गरमी आहे राहिली. आणि स्वामीश्री गणेशला जरा असं आता टिफिन घेते, कारण की त्यांनी काहीच खाल्लेलं नाही आहे. आणि आता साडे काय ग? नाही नाही, हो, चला आता पटापटा टिफिन भरूया. मला खूप जबरदस्तीचा
ओ अख्खा मसूर ये.
घाम तर लय भयंकर आलाय मला.
चमचा पण घे ना.
थांब, सरक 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 सरक.
आणि मध्ये अख्खा मसूर, तीन तीन अख्खा मसूर. एवढं बसणारच नाही मम्मा.
बसल बसल. चलो.
चमचा घेतो चार.
कशाला चमचा?
अरे ते भाजीवाला भाजी.
ठेव, एकच ठेव.
मम्मा, तुला उलट लावल्यास.
काय?
झाकण. कुठलं?
अरे हा.
ते पझल साखरच आहे.
बसा का, उशीर झालाय. पप्पा पण आहे ना. चल.
हे कुठं तू?
हा, पिशवी घेऊया, चला. तर आता 12 वाजले, स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे आणि तसं तिचा प्रोग्राम जो आहे तो 5:30ला स्टार्ट होणार आहे, पण तिला 4पर्यंत रेडी करायचं आहे. सो चलो, भागो भागो भागो. स्वामीश्री बघा कशी मदत करती पप्पांना. Thank you. हे सगळं घेतलं. पाण्याची बॉटल कुठे ती पांढरी पिशवी? सो आता मी निघालेलो आहे मेकअप करायला आणि स्वामी गणेशीला सगळं सांगून ठेवलेलं आहे, त्रास द्यायचा नाही मला तिथं, मला हेल्प करायची आहे बरं का. आणि बघूया आता काय हेल्प करणार आहे तुम्ही मला. आणि त्यांचे पेपर संपलेले आहेत, मग त्यांना घरी ठेवण्यापेक्षा मग म्हटलं चला सोबतच घेऊन जाऊया. आणि इतकी गरमी आहे, तुम्ही बघू शकतात, इतकं स्वेटिंग होऊ राहिलं, म्हणजे इमॅजिन नाही करू शकत. आणि बो घेतलेला आहे मी, कारण की त्याच्याशिवाय मग माझं काम होणारच नाहीये. अरे की मला तिथे गेल्यावर पहिली माझी केस वरती पॅक करावी लागणार आहे. आणि मी आता थोड्या वेळापूर्वी स्वामी समर्थ पावांनी वाचली. आज गुरुवार आहे आणि इथं कॉन्टॅक्ट लेन्स ठेवलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकतात मगाशी किती जास्त घाम आलेला होता, बट आता मेकअप काही झालेला नाही आहे, जशीच्या तसाच एकदम सॉफ्ट आणि लाईट मेकअप केलेला आहे मी. आणि इथं बघा पिल्लू माझं एक झोपले, एक तर पिल्लू मोबाईल घेऊन बसले आणि तर सुट्ट्या लागल्यात. तर सुट्ट्यांमध्ये मग त्यांच्यासाठी आम्ही त्यांना शाळेमध्ये वर्कशॉपला घातलेलं आहे. त्यांच्या शाळेमध्ये किती 10 दिवसाचं आहे, मग त्याच्यामध्ये भरपूर काही काही गोष्टी आहेत. 2 मिनिटं.
गणूला तेवढा घाम आलेला आहे, कारण की मागं एवढं AC लागत नाही. आणि गणूने आज ब्लँकेट पण नाही आणलं. तर मी सांगत होते, हां, त्यांना शाळेच्या वर्कशॉपमध्ये टाकलेलं आहे आणि 1500, किती 1500 रुपये फी आहे ना? 1500. मग त्याच्यामध्ये भरपूर काही काही ॲक्टिव्हिटीज आहेत. मग त्यांना आत्ता जायचं होतं मम्मी पप्पांच्या घरी आणि स्वामिनी, पहिलं स्वामिनीच्या घरी मग मम्मी पप्पांच्या घरी. बट आता त्या पहिलं वर्कशॉप करणार. किती तारखेपर्यंत? 21 तारखेपासून ते किती 2 ते किती मे?
2-3 तारखेपासून.
हां, मग आहे त्यांचं ते सगळं. आणि मग त्याच्यानंतर मग त्यांना पुण्याला सोडवायचं आहे आणि मग त्या पुण्यातून मग संगमनेरला जाणार आहे. आणि मेकअप करताना काही काही जणींना खूप घाम येतो, तर घाम येणं हे खूप नॅचरली आहे, तुम्ही बघू शकता. काहीच फिल्टर लावत नाही. तुम्हाला माहिती मी कधीच फिल्टर लावत नाही आहे. आणि तरी बघा मेकअप तर सेमच हललेलं नाही आहे. फक्त तुम्हाला मेकअप जो आहे तो व्यवस्थित कॅरी करता यायला पाहिजे. तर आता माझी उद्या एक नेक्स्ट बॅच स्टार्ट होत आहे आणि त्याच्यानंतर मेमध्ये सुद्धा, कारण की आता मी सुट्ट्या घेतल्या होत्या तेच, कारण की एप्रिलमध्ये सगळ्या लग्नाच्या ऑर्डरी होत्या. आणि त्याच्यानंतर आता हे आहेत आपलं मेमध्ये 2 तारखेला आहे. आणि मग बाकीचे छोट्या मोठ्या मेकअपच्या ऑर्डर असतात, सगळ्याच ऑर्डरीचं व्हिडिओ टाकलं जात नाही, कारण की खूप खूप असतं ते. काही काहींना म्हणजे वाटत असेल ना की एवढं सगळं टाकणं. तर आता आम्ही इचलकरंजीतून कोल्हापूरमध्ये एंट्री केलेली आहे आणि खूप दिवसांनी कोल्हापूरमध्ये आलो आम्ही. तर मी आता हॉटेलमध्ये पोहोचलेली आहे आणि ब्राईड येणार आहे थोड्या वेळाने, सो आपण वेट करूया. सो हे व्लॉग माझ्या कायम आयुष्यात लक्षात राहील. तर आता आम्ही रूममध्ये आलेलो आहे आणि आता स्वामी गणेशीला जेवायला घालते मी, आहे की नाही?
मम्मा, हिला घालवलं ना.
हां,
मम्मा, मी फर्स्ट टाइम इथं आलाय.
स्वामी श्री तर बघा किती हॅपी आहे. तर म्हटलं पहिल्यांदा खाऊन घेऊया, कारण की शाळेत आल्यावर काहीच खाल्लं नाही.
मला तिखट, आंबट आणि असं खट्टा मिठ्ठा आवडते. खट्टा मिठ्ठा म्हणजे आंबट.
बरं बरं जरा. आणि मला प्रश्न कोणी एवढे प्रश्न विचारतो मला लई वैताग येऊ राहिला.
आवरा पटापट.
Finally we are meeting.
She is very bad.
हो, ठीक आहे. तुम्ही ते घेतलंय ना?
तेजसच्या बरोबरच होती बघ.
हां, आणि खाली आल्यावर मला फोन करा. खाली आल्यावर म्हणजे पार्किंगमध्ये.
पुढं पुढं मला खूप पुढे गेलं गावांमध्ये, म्हणजे नाही का
खूपच व्हायरल. हा, ह्या साईडनी होईल.
नाही, ती केस माझ्याकडे. तू या साईडला उभा राहा.
आणि गणू इथं माझे ब्रश जे आहेत ते क्लीन करते आणि शोंडी आता आमची झोपली आहे. शोना उचकी, मला तर हसूच येऊ राहिले. शोना, गणू बघा सगळं ब्रश क्लीन करते. हाय स्वामी. सो कोल्हापूर बघा किती छान दिसते. वाव. गणू इकडे ये. वाव, किती भारी वाटतंय. नाही, चेंजिंग रूम असेल ना? आणि आमच्या इचलकरंजीमध्ये बघा आता किती, काय रे घड्याळ पण दिसेना, 10:30 वाजले असतील. हो, 10:30 नाही, 10:15 वाजले. आणि बघा पाऊस सुरू झाला. इतकी गरमी होत होती, मी सकाळीच नाही का म्हटलं होतं गरमी होत होती, आणि पाऊस सुरू झाला बघा. ओके, सो मुलांना कसं आहे ना की या गोष्टी पण आपण शिकवायला पाहिजे की आई वडील काय करताय, कसे पैसे कमवतात ते. जरी पैसे आले तरी ते काय इझिली नाही येते ते पैसे, कष्ट करून पैसे येतात ते. आणि स्वामी श्री गणेश तर झोपल्या पण होत्या आहे ना ग?
पहिलं गणू झोपलं, मग स्वामीश्री झोपले आणि गणू थोडंसं त्रास देत होतं. गणूचं थोडंसं कसं आहे, थोडा हट्टीपणा आहे, त्याला जीव घालायचं वगैरे थोडंसं असतंच ना, आता काय करायचं. बट येस, आम्ही जेव्हा हे व्हिडिओ खूप वर्षांनी पाहिल ना, तर आहे की नाही, किती भारी वाटतं. आम्ही आता लहानपणीची व्हिडिओ पाहत आहे ना, स्वामीश्री गणेशचे, स्वामीश्री गणूचं फिंगर चिप्स घ्यायची आणि गणूचं खाऊन टाकायची. सो माझी ब्राईड आणि तिची मम्मीनी म्हणजे मला बुक, ॲक्च्युली ब्राईडच्या मम्मीने मला बुक केलं होतं, या ब्राईडच्या मम्मीने पण, आणि त्यांचं व्हिडिओ शूटिंग घ्यायचं राहून गेलं. बट आपण त्यांच्या लग्नाला मेकअप करणार आहे, तर तेव्हा त्याचे रिॲक्शन घेऊया त्यांच्या मम्मीचे. Okay, so bye everyone. अरे बाय कर.
बाय.